मित्रांनो, भारतात सध्या एक असा वाद सुरू आहे जो गावोगावी चर्चेचा विषय बनलाय. वक्फ बोर्ड. वक्फ बोर्डच्या नव्या कायद्याने देशभरात खळबळ माजवली. कोणत्या जमिनी वक्फच्या, कोणत्या नाहीत, यात महाराष्ट्र सरकारची भूमिका काय, सुप्रीम कोर्टाने यावर काय म्हटलंय, जाणून घेऊया या वादाचं सत्य अगदी सोप्या मराठीत. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आणि आपण पाहत आहात Bol MH. आज आपण बोलणार आहोत वक्फ बोर्ड वादाबद्दल, जो सध्या भारतात खूप चर्चेत आहे. हा वाद इतका मोठा आहे की याने संसदेपासून ते गल्ली बोळांपर्यंत सगळ्यांचं लक्ष वेधलंय. यात महाराष्ट्र सरकारची भूमिका आणि सुप्रीम कोर्टाचा दृष्टिकोनही महत्त्वाचा आहे. चला या वादाचं मूळ समजून घेऊया. सर्वप्रथम वक्फ बोर्ड म्हणजे नक्की काय आहे? वक्फ बोर्ड हा एक इस्लामी संकल्पना आहे जिथे व्यक्ती आपली मालमत्ता धर्मादाय किंवा सामाजिक कार्यासाठी दान करते. ही मालमत्ता मशिदी, मदरसे, कब्रिस्तान किंवा गरिबांसाठी वापरली जाते. भारतात वक्फ बोर्ड ही अशी संस्था आहे जी या मालमत्ताचं व्यवस्थापन करते. सध्या या बोर्डच्या नव्या कायद्यामुळे म्हणजेच वक्फ सुधारणा कायदा दोन हजार पंचवीस मुळे मोठा वाद निर्माण झालाय. वादाचं मूळ काय? हा नवा कायदा आठ एप्रिल दोन हजार पंचवीस ला लागू झाला. यात काही बदल करण्यात आले जे काही लोकांना मान्य नाहीत. यापैकी काही प्रमुख मुद्दे म्हणजे वक्फ बाय युजर हटवण्याचा निर्णय. वक्फ बाय युजर म्हणजे जर एखादी जागा बराच काळ धार्मिक किंवा सामाजिक कार्यासाठी वापरली गेली असेल तर ती वक्फ म्हणून गणली जाते, जरी तिची नोंदणी झाली नसेल तरी. नव्या कायद्याने ही तरतूद काढून टाकली आहे. यामुळे लाखो वक्फ मालमत्त्याचा स्टेटस धोक्यात आलाय. उदाहरणार्थ, दिल्ली हायकोर्टची जागा वक्फची असल्याचा दावा आहे. जर ही तरतूद हटवली तर अशा मालमत्तांचं काय होणार? वक्फ बोर्डात गैरमुसलमानांचा समावेश. नव्या कायद्यात वक्फ बोर्ड आणि केंद्रीय वक्फ कौन्सिलमध्ये गैर मुस्लिम सदस्यांचा समावेश करण्याची तरतूद आहे. यावरून मोठा वाद झालाय. काही लोकांचं म्हणणं आहे की यामुळे वक्फ बोर्डाचं धार्मिक स्वरूप कमकुवत होईल. जमिनीच्या मालकीवर सुद्धा वाद आहे. नव्या कायद्यात जर एखादी जागा सरकारची असल्याचा दावा असेल तर ती वक्फ म्हणून गणली जाणार नाही, जोपर्यंत जिल्हाधिकारी यांची चौकशी करत नाही. यामुळे अनेक जुन्या वक्फ मालमत्तेचं स्टेटस बदलण्याची भीती आहे. ह्या बदलामुळे देशभरात निदर्शनं झाली. पश्चिम बंगालच्या मुर्शिदाबादमध्ये तर ह्या विरोधात हिंसक आंदोलन झाली, ज्यात तीन जणांचा मृत्यू देखील झाला. तर यात आता महाराष्ट्र सरकारची भूमिका काय ते समजूया. महाराष्ट्र जिथे भाजप प्रणित सरकार आहे त्यांनी या कायद्याला पाठिंबा दिलाय. महाराष्ट्रासह असम, राजस्थान, हरियाणा, छत्तीसगड आणि मध्य प्रदेश या सहा भाजप शासित राज्यांनी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करून या कायद्याचे समर्थन केलं आहे. महाराष्ट्र सरकारचे यावर म्हणणं की हा कायदा वक्फ मालमत्तामधील गैरव्यवस्थापन आणि अनियमितता दूर करेल. सरकारचा दावा आहे की या कायद्यामुळे वक्फ मालमत्ताचा वापर गरीब मुस्लिम महिला आणि मुलांसाठी योग्य रीतीने होईल. काही विरोधकांचं म्हणणं आहे की हा कायदा अल्पसंख्याकांच्या हक्कावर आघात करतोय. आता जाणूया सुप्रीम कोर्टाने काय म्हटलं. सुप्रीम कोर्टाने या प्रकरणात खूप महत्त्वाची भूमिका घेतली आहे. सोळा आणि सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या सुनावणीत कोर्टाने तीन मुख्य मुद्द्यांवर चिंता व्यक्त केली. Waqf By User मालमत्ताचं संरक्षण. कोर्टाने म्हटलं की ज्या मालमत्तांना यापूर्वी कोर्टाने किंवा नोंदणीने वक्फ म्हणून घोषित केलं आहे त्यांचं स्टेटस बदलता येणार नाही. यामुळे लाखो मालमत्तांचं संरक्षण झालं आहे. गैर मुस्लिम नियुक्त्यांवर बंदी. कोर्टाने केंद्र सरकारला सांगितलं की पाच मे दोन हजार पंचवीसच्या पुढील सुनावणीपर्यंत वक्फ बोर्ड किंवा काउन्सिलमध्ये गैरमुसलमानांची नियुक्ती करू नये. जर कोणी राज्याने अशी नियुक्ती केली तर ती रद्द होईल. नव्या कायद्यात कलेक्टरला वक्फ मालमत्ताबाबत निर्णय घेण्याचा अधिकार देण्यात आलाय, पण कोर्टाने यावर आक्षेप घेतला, कारण यामुळे जुन्या वक्फ मालमत्ताचं स्टेटस बदलण्याचा धोका आहे. सुप्रीम कोर्टाने केंद्र सरकारला सात दिवसात याचिकांवर उत्तर देण्याचं सांगितलं आहे. कोर्टाने हिंसाचारवरही चिंता व्यक्त केली आहे आणि म्हटले की हा हिंसाचार खूपच त्रासदायक आहे. हा वाद का महत्त्वाचा आहे? हा वाद फक्त जमिनीचा नाही तर धार्मिक आणि सामाजिक हक्कांचाही आहे. भारतात सुमारे आठ लाख वक्फ मालमत्ता आहे, त्यापैकी चार लाख Waqf By User आहेत. तर या मालमत्तांचं स्टेटस बदललं तर त्याचा परिणाम लाखो लोकांवर होईल. याशिवाय हा कायदा अल्पसंख्याकांच्या हक्कावर आघात करतोय असा आरोप विरोधकांचा आहे. यावर तुमचं मत काय? महाराष्ट्र सरकारची भूमिका योग्य वाटते का आणि सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय कितपत योग्य आहे? तुमचं मत कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच कळवा आणि अशाच बातम्यांकरिता सबस्क्राईब करा Bol M H या आपल्या यूट्यूब चॅनलला.